Savita Labade YouTube चॅनलवर तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आता पहिली पहिला सण आलेला आहे संक्रांत. संक्रांतीसाठी आपल्याला तिळाच्या वड्या बनवायच्या आहेत. अगदी मऊसूत तिळाच्या वड्या मी बनवणार आहे. तर त्यासाठी मी घेतलेले आहे दोन चमचे गावठी तूप, विलायची, गूळ घेतलेला आहे किसून आणि आणि शेंगदाण्याचा कूट घेतलेला आहे. तरी मी ही हावरी एकदम अशी छान खुसखुशीत होईपर्यंत मी भाजून घेतलेली आहे. आता ही थंड झालेली आहे. आता ही मिक्सरमधून आपण बारीक करून घेणार आहे. तर हे बघा, असे थंड झाल्यानंतर एकदम पटकन बारीक होऊन जाते. आपल्याला जास्त बारीक नाही करायची आणि जास्त जाडसर नाही ठेवायची, थोडीशी मिडियम मी बारीक करून घेतलेली आहे. तर इथे आपण कढई गरम करायला ठेवलेली आहे. यामध्ये आपल्याला दोन चमचे तूप टाकून घ्यायचे. आता हे तूप वितळल्यानंतर गूळ टाकून घ्यायचा आहे. आपल्याला गुळाचा जास्त पाक नाही करायचा. चांगली गुळाला अशी उकळी आली पाहिजे. आपल्याला शिजवून घ्यायचं आहे, जास्तीचं पाक बीक करायचा नाहीये. हे बघा, चांगलं गुळाचे असे पूर्णपणे गाठी विरघळल्या पाहिजे आणि अशी उकळी आली ना मग आपण झटपट अशी प्रोसेस करायची आहे. तोपर्यंत आपण हा ट्रे आहे, ट्रेला आपण तुपाचा हात लावून घ्यायचा आहे, कारण ती प्रोसेस जास्त झटपट करायला लागते, म्हणून आपण हे ट्रे तयार करून ठेवलेला आहे. उकळी आलेली आहे, पूर्णपणे हा गूळ विरघळलेला आहे. बघा, गुळाला छान उकळी आलेली आहे. आणखी एक आपल्याला दोन चमचे तूप टाकून घ्यायचं आहे. त्या तुपामुळं काय होतं, आपली वडी जी आहे ती एकदम अशी खुसखुशीत होऊन जाते, कडक नाही होत. आपल्याला या हवरीचा कूट आणि शेंगदाण्याचा कूट टाकून घ्यायचा आहे, विलायची. आता हे झटपट असं हलवून घ्यायचंय. हे बघा, असं झटपट हलवून घ्यायचंय. ही चाचणी म्हणजे खूप म-, महत्त्वाची असते, कारण ही जर पातळ झाली तर आपल्याला वडी निघणार नाही आणि घट्ट झाली तर ती ढेसूर होईल, पटकन तुटून जाईल. म्हणून हे बघा, हे अशी करून घ्यायची. थोडंसं गोळा करून घ्यायचा आणि लगेच आपल्याला ट्रेमध्ये काढून घ्यायचंय. आता आपण हे काढून घ्यायचंय. तर एक सारखी करून घ्यायची, अशी एक सारखी करून घ्यायची. तुम्हाला जाड पाहिजे असेल तर तुम्ही जाड ठेवू शकता, पातळ करायची असेल तर पातळ करून एकदम झटपट आणि दहा मिनिटात आपली ही तिळाची वडी तयार होते.
एक दहा मिनटं आपण थंड होण्यासाठी ठेवणार आहे. दहा मिनटात आपण लगेच वड्या पाडून घेऊ. हे बघा, आपल्या वड्या तयार झालेल्या आहेत. एक दहा मिनटापेक्षा कमी वेळ लागलेला आहे. मी पहिले भाग पाडून ठेवलेले होते. आता तुम्हाला जसे पाहिजे तशा तुम्ही वड्या पाडू शकता. मी ह्या साईजच्या वड्या घेतलेल्या आहेत करून. हे बघा, अगदी मस्त वडी झालेली आहे आणि झटपट एकदम दहा मिनिटामध्ये वडी झालेली. हे बघा, आणि एकदम मऊसूत एक नंबर वडी झालेली आहे बघा. तर हे मी माझ्या पद्धतीने ह्या तिळाच्या वड्या बनवलेल्या आहेत. तुम्ही सुद्धा अशा करून बघा, खाऊन बघा. आणि आता संक्रांत आलेलीच आहे, तेव्हा तुम्ही नक्की करा आणि खा. इतर मित्रमैत्रिणींना सुद्धा शेअर करा आणि कशा झाल्या त्या कमेंट बॉक्समध्ये मला नक्की कळवा. आणि माझ्या चॅनलला लाईक करा, बेल आयकॉनवर प्रेस करत चला. मस्त खा, स्वस्त राहा. धन्यवाद.